रेडी. मराठी डिक्टेशन 120 शब्द प्रति मिनिट स्टार्ट. सहकार चळवळीचा वापर सत्ता संघर्षासाठी केला गेला आहे. सहकारी संस्था कंपुशाहीमध्ये अडकल्या आहेत. गैरव्यवहार आणि गुन्हेगारी सहकाराच्या आवरणाखाली झाकण्याचा प्रयत्नही होतो. सभासदांच्या हक्कभंगापेक्षा सत्तेच्या साठमारीचे लोण सहकारात घुसले. ही विकृती आणि घातक प्रवृत्ती सहकाराच्या मुळावर उठण्याचा धोका निर्माण झाला आहे. समाजातील तळागाळातील लोकांना जादा रोजगार उपलब्ध व्हावा या हेतूने निवडणूक विभागातून सहकारमार्फत उत्पादक स्वरूपाची कामे घेतली जाणे म्हणजेच एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम होय. हा कार्यक्रम सहकाराच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे राबवणे शक्य आहे. वाढती विषमता हा गेल्या काही वर्षातील एक मोठा गंभीर प्रश्न आहे. असमान विकासाच्या चटक्यातून जनतेची सुटका करण्यासाठी राष्ट्रीय सहकारी धोरणाने काही पावले उचलली पाहिजेत. स्वातंत्र्योत्तर कालखंडात सहकाराची कास आपण अर्थव्यवस्थेला बळकटी आणण्यासाठी धरली. अर्थव्यवस्थेतून आलेल्या विषमतेचा दाह कमी करण्यातही सहकाराचे मोठे योगदान ठरले आहे. पण चुकीच्या धोरणामुळे आज सहकाराची देशी बाजारपेठ निर्जीव व अचेतन करण्याचा प्रयत्न राजकीय पातळीवरूनच होत आहे. सहकारातून समृद्धी ही सामाजिक समृद्धी ठरली पाहिजे. पिळवणूक थांबवायची असेल तर उत्पादन, वितरण आणि उपभोग या तिन्ही क्षेत्रामध्ये सहकारी संस्था स्थापन केल्या पाहिजेत. त्यांचा कारभारही शोषणरहित असला पाहिजे. वस्तूंची वाजवी किंमत सहकारच चांगल्या प्रकारे ठरवू शकतो. परिच्छेद. आर्थिक साम्राज्यवाद हे नव्या वसाहतवादाचे रूप काही वर्षात आकारास आले आहे. तरीही भारतात पतसंस्थेपासून शिखर बँकेपर्यंत, हस्तउद्योगापासून यंत्रउद्योगापर्यंत, संकलनापासून वितरणापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये सहकाराने मोठे काम केले आहे. तेच काम अधिक प्रामाणिकपणे, अधिक व्यापकतेने, अधिक गतिशीलतेने, अधिक लोह सहभागाने करण्याची गरज आहे. नवे राष्ट्रीय सहकार धोरण त्या दृष्टीने कृतिशील व्हावे ही अपेक्षा आहे. परिच्छेद.
दररोज नवनवीन डिक्टेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.